नवरात्रामध्ये देवीला मालपुव्याचा भोग दाखवण्याची मान्यता आहे, पण ज्यांना निरंकार उपवास असतील त्यांनी नाही दाखवायचा, ज्यांना एक टाईमचे उपवास असतील त्यांनी दाखवायचा. तर आज आपण मालपुव्याची रेसिपी बघणार आहोत. तर सर्वात अगोदर इथे पॅन कढई किंवा पातेलं घेऊन त्यामध्ये एक कप दूध घ्यायचं. मेजरमेंटसाठी तुम्ही कोणताही कप कटोरीचा यूज करू शकता आणि इथे फुल फॅट क्रीम दूध असेल तर ते घ्यायचं, अदरवाईज नॉर्मल दूध म्हणजे गाईचं दूध घेऊन त्यामध्ये मी तीन टेबलस्पून मिल्क पावडर घेतली आहे. असेल तर घ्यायची, अदरवाईज स्किप करायची आहे, कंपल्सरी नाही मिल्क पावडर घ्यायची. खवा असेल ना तर खवा घालायचा आणि दोन्हीही नसेल ना मिल्क पावडर आणि खवा तर हे दूध आहे ना थोडंसं घट्ट करायचं. तर मिल्क पावडर घातल्यानंतर हे दूध चार ते पाच मिनिटपर्यंत याला उकळून घ्यायचं, म्हणजे मिल्क पावडर पूर्णपणे यामध्ये मिक्स होऊन थोडंसं घट्टपणा येतो, तर त्यासाठी पाच मिनिटपर्यंत उकळायचं आहे. आणि साधं सिंपल दूध असेल ना तर ते पण अर्धं करून घ्यायचं, हाफ करून घ्यायचं, म्हणजे थोडासा घट्टसरपणा येईल आणि टेस्टमध्ये फरक पडेल मालपुव्याच्या. तर आता याला गार करायचं. उकळून झाल्यानंतर मी गॅसची फ्लेम ऑफ केली आहे आणि याला गार करायचं. गार केल्यानंतर एका बोलमध्ये किंवा कटोऱ्यामध्ये काढायचं. नंतर यामध्ये अर्धा कप रवा, अर्धा कप मैदा आणि अर्धा कपच साखर घालायची आणि हे तिन्ही इन्ग्रेडियंट्स मिक्स केल्यानंतर काय करायचं, जर थोडंसं पातळ वाटत असेल तर त्यामध्ये आणखी मैदा घालायचा. मी काय केलं, आणखी थोडासा मैदा घातलेला, थोडी कन्सिस्टन्सी पातळ झालेली म्हणून त्यामध्ये आणखी मैदा घातलेला. तर असं प्रमाण घ्यायचं, त्याची कन्सिस्टन्सी मेंटेन होईपर्यंत त्यामध्ये मैदा मिक्स करायचा. अशा प्रकारे कन्सिस्टन्सी यायला हवी, जास्ती पातळ पण नको आणि जास्ती घट्ट पण नको. आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कन्सिस्टन्सी यायला हवी. आणि याला पंचवीस ते तीस मिनिटासाठी साईडला ठेवायचं मुरण्यासाठी. आणि त्यानंतर एक पॅन घेऊन त्यामध्ये एक कप साखर घ्यायची, अर्धा कप पाणी घालायचं आणि याचा आपण गुलाबजामुन बनवतो ना तशा प्रकारे पाक बनवायचा. जास्ती घट्ट पण पाक बनवायचा नाही आणि जास्ती लूज पण बनवायचा नाही. आणि हा पाक रेडी झालेला आहे, तयार झालेला आहे. तर यामध्ये तुम्ही फूड कलर किंवा केशर पण घालू शकता. तर अशा प्रकारे पाक बनवायचा आहे, जास्ती घट्ट पण नाही, एक तरी पाक बनवायचा आहे. पंचवीस ते तीस मिनिट झाल्यानंतर एक पॅन किंवा कढई घ्यायची. पण पॅन घेताना काय करायचं, थोडा पसरट घ्यायचा आणि त्यामध्ये तेल किंवा तूप घ्यायचं. मी इथे तूप घेतलेलं आहे. आणि त्यानंतर जे आपण मिश्रण मालपुव्याचं करून ठेवलं होतं तर त्यामध्ये वेलची पावडर घातली आहे. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स पण घालू शकता, केशर घालायचं असेल तर, अदरवाईज स्किप करायचं. आणि कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, जास्ती पातळ पण नाही आणि जास्ती घट्ट पण नाही. आणि त्यानंतर आपण साईडला पाक तयार करून ठेवलेला तर त्यामध्ये पण वेलची पावडर मिक्स करायची आहे. तेल किंवा तूप गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवून अशा प्रकारे मालपुवे तळायचेत.
आणि एकसारख्या आकारामध्ये तळायचे असतील ना तर एक एक तळायचा, असे एकदम दोन किंवा तीन नाही घालायचे. आणि तळताना काय करायचं माहिती आहे का, जर तुम्हाला नरम मालपुवा हवा असेल तर त्याला व्हाईटिश ठेवायचं, अदरवाईज कडक हवा असेल तर त्याला थोडंसं ब्राउनिश करायचं. म्हणजे जास्त वेळ तळला आणि ब्राऊन झाला तर तो कडक होतो आणि जास्त वेळ नाही तळला आणि दोन्ही साईडने पटकन तळला तर तो नरम होतो. तर अशा प्रकारे मालपुवे पूर्ण मालपुवे अशा प्रकारे तळायचे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. जास्ती जर गरम झालं असेल तेल किंवा तूप तर गॅसची फ्लेम स्लो करायची. जर तुम्हाला अशा प्रकारे मैद्याचा मालपुवा करायचा नसेल ना तर ज्या ठिकाणी आपण मैदा वापरला आहे तर त्या ठिकाणी गव्हाचं पीठ वापरायचं आणि मिक्स करायचं आणि मालपुवे तयार करायचे. रेसिपी बघितल्यानंतर आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज एक लाईक करायला विसरू नका. तुमचं एक लाईक मला भरपूर मोटिवेट करतं, त्यासाठी लाईक करायचं आहे. आणि रेसिपी आवडल्यास तुम्ही तुमच्या फ्रेंड्सला व्हॉट्सॲपला फेसबुकला पण शेअर करू शकता. आणि पूर्ण मालपुवे तळून झाल्यानंतर जो आपण पाक तयार केलेला त्या पाकामध्ये कोमट पाक असायला हवा, त्या पाकामध्ये हे मालपुवे मुरण्यासाठी ठेवायचे. मुरण्यासाठी म्हणजे एक ते दोन मिनिटपर्यंत. आणि जर तुम्हाला मालपुव्यामध्ये जास्ती साखर किंवा पाक नको असेल ना तर त्याला लगेच पाकामध्ये बुडवायचं आणि लगेच काढायचं. आणि यांना लगेच खायचं नसेल ना तर एक एअरटाईट कंटेनर घेऊन फ्रीजमध्ये स्टोअर करायचं आणि केव्हाही आपल्याला आठवण आली की आपण खाऊ शकतो. मालपुवे बनवताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, त्याचं जे बनवलेलं बॅटर असतं तर ते मुरण्यासाठी तीस ते पस्तीस मिनिटसाठी साईडला ठेवायचं. जेवढं हे बॅटर चांगलं मुरेल तेवढे मालपुवे चांगले बनतात. खूपच छान आणि खुसखुशीत बनलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही ही रेसिपी एकदा तरी करून बघा आणि मला कॉमेंट करून कळवायला विसरू नका. तुम्ही माझी रेसिपी वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं मजेत राहा.